हाय गाईज, आज माझा आहे पहिली संक्रांत आणि आमच्या इकडं सातारमध्ये बुत्ती दिली जाते. बुत्ती म्हणजे तिकडून काहीतरी सामान येतं इकडं माझ्या घरी. तर मला काय काय बुत्तीमध्ये भेटलं मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा ही माझी संक्रांतीची साडी, त्याच्यामध्ये आतमध्ये ब्लाऊज शिवून आणि परकर वगैरे आहे. हे पर्स, ही थोडीशी ज्वेलरी, ही अजून एक ज्वेलरीचा बॉक्स, हे मेकअपचं सामान, पर्स. आणि संक्रांतीमध्ये असं बोलतात की मेटलचा धातूचा मान असतो, तर त्याच्यासाठी हे आहे पितळेचं ताट आणि वाटी तिळगुळ खाण्यासाठी. हे आणखीन असं हे मेकअपचं सामान पूर्ण. त्याच्यानंतर ही माझी ओटी आहे पहिली ह्याच्यामध्ये, आणि हे बाकीचं सामान फ्रूट्स, करंजी, सजुरी.
हे ज्यात तुम्हाला दिसतंय ना ते माझ्या भावकीतल्या सगळ्या बायका आल्या तर त्या प्रत्येक बॉक्सला प्रत्येक पदार्थाला हळदी कुंकू लावून बॉक्स ओपन करतायत. ही एक चांगली पद्धत मानली जाते, बुत्ती सोडणं म्हणतात त्याला. तर हे सगळ्यांचे तुकडे करून छोट्या छोट्या कागदात भरून जेवढ्या जेवढ्या बायका बुत्ती बघायला येतील किंवा मला भेटायला येतील तेवढ्या सगळ्यांना ही बुत्ती दिली जाते. अशी प्रथा आहे आमच्याकडं आणि खूप छान वाटतं, सगळ्या बायका एकत्र जमा होतात त्या निमित्तानं. आणि इथं बघा आता इथं सहा सात जणी आहेत, आता ह्या मेन तयारी करतील, त्याच्यानंतर बाकीच्या बायका गोळा होतील. अशी आहे ही पद्धत.
तर इकडं सगळं सामान ठेवलेलं आहे सोडून. आता इथं कसं असतं, पहिल्यांदा जेव्हा बुत्ती सोडायला पहिल्यांदाच पाच ते सात बायका गोळा होतात, त्या बायकांनी एकत्र येऊन बुत्ती सोडायची आणि मग एकदा बुत्ती सोडली की ही इथं अशीच राहते. सगळं सामान वगैरे ठेवलं आहे. त्याच्यानंतर जसं जसं बायकांना टाईम भेटेल तसं तसं बायका येतात आणि ही बुत्ती घेऊन जातात आपापल्या घरी. च्या संक्रांतीच्या बुत्तीमध्ये मेन मान असतो ह्याचा, काय बोलतात, शेंगसोला आणि बाजरीची भाकरी. तर बाजरीची भाकरी त्याच्यावरती काळे तीळ लावून केली जाते आणि दुसरा असतो शेंगसोला. शेंगसोला पण सकाळ सकाळी बनवून, आज संक्रांतीचा आदला दिवस आहे म्हणजे भोगी आहे आणि भोगीला मी आले इकडं म मम्मीच्या घरी, तिकडून बुत्ती आली. आता जेव्हा मी इथून माघारी जाणार संक्रांत सेलिब्रेट करून, तेव्हा माझ्यासोबत जी बुत्ती जाणार ती इकडून मम्मीकडून जाणार.
चला आता मी तुम्हाला परत एकदा तयारी दाखवते. ह्या बॉक्समध्ये होत्या करंजा करून दिलेला, ह्या बॉक्समध्ये होत्या बाजरीच्या भाकरी काळे तीळ लावून केलेले, मगाशी सांगितलं तसं सफरचंद आणि केळी हे दोन फळं दिले आहेत. सजुरी, आमच्याकडे ही सजुरी एक फेमस, खूप फेमस गोष्ट आहे. त्याच्यानंतर आज जेवणासाठी बनवलं जातं वाटाणा घालून मसाले भात, शेंगसोला आणि ह्या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी. तर हा पप्पांचा डबा भरतीये मम्मी.
फोन कोणाचा आलता म्हणून.
बस का तेवढं मध्ये.
बस.
तुमच्या एरियामध्ये तर तुमच्या एरियामध्ये तुमच्या एरियामध्ये बुत्ती हा प्रकार असतो का ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आणि ही माझी संक्रांतीची मेहंदी.